कोपरगाव शहरातील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या जवळ जे मेन रोड आहे त्यावरची आपण ही दृश्य पाहतोय. कोणत्याही प्रकारचं महापूर या ठिकाणी आलेला नाहीये, मोठ्या प्रमाणात पाऊसही झालेला नाहीये, परंतु कोपरगाव शहरातील मुख्य जलवाहिनी फुटून रस्त्यावरती लाखो करोडो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर कोपरगाव शहरात नेहमीच पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतो. आज ही तीच परिस्थिती आहे. परिस्थिती काही विशेष अशी बदललेली नाहीये, मात्र मुख्य जलवाहिनी फुटून या ठिकाणी लाखो करोडो लिटर पाणी रस्त्यावरती वाहून जात असताना नगर परिषदेचे कोणतेही अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाहीये. बऱ्याच वेळापासून या ठिकाणी सदरचं पाणी वाया जात आहे आणि ये जा करणारे जे नागरिक आहे त्यांना देखील पाण्यातून वाट काढताना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागत आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो की कशा पद्धतीने या मुख्य रस्त्यावरती लाखो करोडो लिटर पाणी वाया जात आहे. एकीकडे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो तर दुसरीकडे अशा पद्धतीने नगर परिषदेच्या मुख्य जलवाहिनीतून लाखो करोडो लिटर पाणी रस्त्यावरती वाया जाऊन पाण्याची नासाडी होत आहे. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर रस्त्यावरून जाणारे येणारे जे नागरिक आहे त्यांना देखील या रस्त्यावरून जाय करताना, रस्त्यावरून वाट काढताना मोठी कसरत जी आहे ती करावी लागत आहे. या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाया जात आहे. पावसाळ्यामध्ये शक्यतो आपण अशी दृश्य पाहतोय की मुसळधार पाऊस झाल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती पाणी साचलं जातं, परंतु आता उन्हाळ्याचा दिवस आहे. पुढे जर बघितलं तर तीव्र उन्हाळ्यामध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. त्यामुळे उन्हाळ्याची ही परिस्थिती जर बघितली तर लाखो लिटर जे पाणी वाया जात आहे, त्यामुळे नक्कीच ही कोपरगाव शहराच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. हॉटेल वीरा पॅलेस शेजारी या ठिकाणी जे सी बी मशीनच्या सहाय्याने एअरटेलच्या वायरिंगसाठी ते लाईन टाकण्यासाठी खड्डा करण्यात आला होता आणि त्यामुळे पाईपलाईनला, जलवाहिनीला, मुख्य जलवाहिनीला जे सी बी मशीनचा पंजा लागला आणि त्यामुळे पाईपलाईन फुटली असं उपस्थितांचं म्हणणं आहे. परंतु वीरा पॅलेस हॉटेलच्या शेजारी जे या ठिकाणी संजय फरसान आहे, सदरचं पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी शिरून या संजय फरसान या दुकानदाराचं मोठं नुकसान झालेलं आहे. याला जबाबदार कोण हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आहे. संजय फरसान असेल, त्या शेजारी जे बेसमेंटमध्ये जाऊन गाळे आहे त्या ठिकाणी देखील पाण्याने पूर्ण हा जे दुकाने आहे ते भरून गेलेले आहे. त्यामुळे नगर परिषदेने किंवा संबंधित ठेकेदाराने या दुकानदाराला नुकसान भरपाई द्यावी अशीच मागणी आता जनतेमधून किंवा या ठिकाणच्या व्यावसायिकांमधून आता समोर येताना दिसत आहे.
त्यामुळे नगर परिषद प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन हे जलवाहिनी दुरुस्त करण्याची गरज आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असताना अद्याप देखील कोणी अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले नाहीये. त्यामुळे कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी नेमकं करताय काय हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ऑफिससह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.